चंद्रपूर मध्यवर्ती बँकेची परीक्षेचा काम ज्या खासगी कंपनीला दिला त्या कंपनीची चौकशी झाली पाहिजे, काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची मागणी. चंद्रपूर मध्यवर्ती बँकेची परीक्षेचा काम ज्या खासगी कंपनीला दिला त्या कंपनीची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज दिनांक 22 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान केली आहे. बँकेची परीक्षेचा काम जर कोणत्याही बोगस कंपनीला दिला तर भविष्यात कोणत्याही बँकेत नोकरी लागणार नाही, असं गोरंट्याल म्हणाले. दरम्यान चंद्रपूर मध्यवर्ती बँकेची परीक्षेचा काम ज्या बोगस कंपनीला दिला त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, असे गोरंट्याल यांनी म्हटलंय. चंद्रपूर मध्यवर्ती बँकेच्या परीक्षेत गोंधळ झाल्याने बाहेरील जिल्ह्यातून जालन्यात आलेल्या अनेक विद्यार्थ्यांची गैरसोय होते. त्यामुळे खासगी कंपनीला बँकेचे परीक्षेचं काम दिलं त्याची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे. ग्लोबल न्यूज मराठीसाठी बासित बेग, जालना.
काय सांगा?
बघा, चंद्रपूर मध्यवर्ती बँक याच्या कर्मचाऱ्याची जी परीक्षा आयोजित केली ते कोणतरी खाजगी कंपनीला दिली आणि त्यांचा सेंटर जालन्याला दिला आणि ऐनवेळी ही परीक्षा रद्द झाली. या विदर्भातून, मराठवाड्यातून फार विद्यार्थी जालन्याला आले आणि थंडीचे दिवस आहे आणि कोणत्याही प्रकारची व्यवस्था त्यांची राहण्याची, जेवणाची केलेली नाही आणि एक संभ्रम स्थिती निर्माण झाली. याबद्दल आम्ही संबंधित कलेक्टरकडे निवेदन देणार आहे आणि हे जे कंपनी आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. अशी बोगस कंपनीला जर असंच काम दिलं तर भविष्यात कोणत्याही बँकात कोणती नोकरी लागणार नाही. कारण मी पण मध्यवर्ती बँकचा व्हाईस चेअरमन गेला 10 वर्ष होता, आता डायरेक्टर आहे. मला माहीत आहे की तिथं भरतीची प्रक्रिया काय असते आणि ह्या बोगस कंपनीवर कारवाई केली पाहिजे.